सण असला, घरी कुठलाही कार्यक्रम असला तरी एक काम काही चुकत नाही शेतकऱ्याचं, ते म्हणजे सकाळी सकाळी गुरं सोडणं. आणि आज तर गुरं सोडायला आपला छोटूसा आयुष पण आलाय. वरती नाही येत आहे, ये ये चल. हळूहळू सावकाश टाकायचं, डोकं टेक. सांगायचंय
बोल.
आयुषनं ना चित्र काढलं नाही, एवढं चांगलं काढलं नव्हतं आणि त्याच्यावर सगळं गिरपटवून ठेवलं. आणि इथे जे हे एक बावलं आहे ना, ते बावलं म्हणतो तू आहेस, तुला भात कापता येत नाहीये मळीत, तर त्याचा विचार करतीयस, आठवतीयस भात कसं कापतात, होय ना? ये बघू इकडे ये, हाय करायचंय ना, ये. पूजा होतीये इथे, राही बसलीये, मैत्रिणी येणार आहेत ना?
हॅलो.
इकडे दिसत नाही काळोखात. आणि बाप्पा आपला, लुसीला पण दाखवूया बाप्पा.
लुसीला दाखव.
किती वेळा
बरा येतोय.
सागर, किती ना लांबून प्रवास करून आला. किती तास लागतात मुंबईतून इथे यायला आणि किती तास तुला लागले?
हा.
वीस.
वीस.
वीस नसतील, कमी लागले.
नऊ ते नऊ बारा, दहा, अकरा, बारा,
पाच तास वीस एकोणीस
एकोणीस तास लागले. आणि पण त्याच्यामध्ये गाडी चालली कमी ना, थांबली होती जास्त.
चार तास मानगावला ट्रॅफिक. चार तास काय खाव काय खाय संपलं, खाल्लेलं आणलेलं डबे संपले.
मग काय खाल्लंस, काय खाल्लंस तेव्हा? काय आणलं पण नव्हतं? हा,
नंतर मग कायच नाही उरलं.
मी एकदा संपवला.
खाऊ पिऊ आणलेला होता गावाला न्यायला, तो पण खाल्लेला.
सगळं सांगतोय किती तर एकोणीस तास गाडीत.
सगळे राजूदान सगळी बिस्किट आणून ती सगळी संपवलेली. गावाला कायच नाही आणला रिटर्न.
पाठीमागे ते सगळे कपडे वाळत घातलेत, पण इग्नोर करा. पाऊस खूप पडतोय सध्या कोकणात. आत्ता पण एक सर येऊन गेली. संध्याकाळचे पावणे सहा, किती वाजले? सहा वाजले, पावणे सहा, सहा वाजलेत. आता सगळेजण आरतीला गेलेत. माझी आत्या आणि त्यांची फॅमिलीसुद्धा आली आहे. तर आमच्या वाडीत गेल्या महिन्यात शांत्याभाई म्हणजे आमचे भाई वारले ना, तर त्यांच्या घरी ते हाक मारायला गेलेत. आयुष त्याच्या घरी गेलाय. दादा वहिनी आले नाही आहेत ना, तर त्यामुळे तो तिथे जास्त राहत नाही आहे, तर इथेच असतो. पण सकाळी त्याचा काका त्याला घेऊन गेला. आता बघू रात्री येईल कदाचित आला तर. इथे राही आहे, लुसी आहे. आणि सध्या गणपती आल्यापासून लुसीचे कोणी लाड करत नाही आहे, तर त्यामुळे ती अशी लाड करवून घेते सगळ्यांकडून. तुम्हाला एकदा आपल्या घरचे बाप्पा दाखवते पुन्हा एकदा, या. साधंसंच एकदम डेकोरेशन केलं यंदा आम्ही, काही जास्त मोठं करण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. इथे असं फ्रंट कॅमेऱ्याने, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आपला बाप्पा यंदा बाळकृष्णाच्या रूपात आपल्या घरी विराजमान झालाय. अगदी गोंडस निरागस असं रुपडं आपल्याकडे बघून आपल्याला आशीर्वाद देतंय आणि त्याची मुद्रासुद्धा अगदी तशीच आहे बाळासारखी. तर त्याला अनुसरूनच यंदाचं डेकोरेशन व्हावं अशी आम्हा सगळ्यांचीच इच्छा होती, म्हणून एक छोटंसं गोकुळ बनवण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आहे. तर ही मडकी दोन विकत आणली. एक हे मडकं आहे तर ते काकांच्याच एका मित्राने बनवून रंगवून दिलं. हे मडकं मी नंतर विकत आणलं कारण हे छोटं झालंय असं वाटत होतं. आणि हा जो कापूस म्हणजे एक माखन आपल्याला वाटतं, तर ते राहीच्या टेडीतला कापूस आहे, तर तो याच्यामध्ये पिंजून ठेवल्यागत ठेवलाय. हा उंदीर तुम्हाला माहिती आहे, हा भाईंनी बनवून दिला होता. आणि हा एक उंदीर जो वीणा वाजवतोय आणि हा एक उंदीर जो पिपाणी वाजवतोय, तर ते मी बाजारातून विकत आणले होते.
त्यानंतर इथे ही एक गोपिका तुम्हाला दिसतीये जी डोक्यावर घागर घेऊन उभी आहे. तर ती जेव्हा मी लहानपणी किल्ला बनवायचे तर त्याच्यामध्ये पप्पांनी आणून दिली होती. आणि हे सेम तसंच दवंडी पिटताना. तर हे असं गोकुळ आम्ही साकारल्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला कसं वाटतं तर ते नक्की सांगा. शेताच्या इथे आली आहे मी आता मंडळी. मागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं, आठवतंय की भात पोटरीस येतं, तर ते पोटरीस येतं म्हणजे काय ते दाखवते या. भाताची जी रोपं आपण लाव लावली होती, लावणी लावली होती ना, तर त्या लावणीमध्ये आता बिया धरायला लागल्यात. हे बघा. आणि यालाच आमच्याकडे भात पोटरीस येणं म्हणतात किंवा मग भात पसावलंय असं सुद्धा म्हणतात. रोपांमध्ये दाणे तयार होऊ लागतात. आणि तुम्हाला एक गंमत दाखवते. हे जे दाणे आहेत ना, तर या दाण्यांमध्ये एक पांढरा द्रव्य बाहेर पडतं. आम्ही लहानपणी याला भाताचं दूध आलंय असं म्हणायचो. आता ह्याच्यामध्ये व्हिडिओ दिसेल की नाही, कुठे, हे बघा, हे जे दाणा आहे ना, तर तो मी हा एक दाणा काढला आणि हा असा थोडासा प्रेस केला ना की ह्याच्यातून असा हा पांढरा द्रव्य बाहेर येतो, दिसतोय. आता हा थोडा कडक झालाय. हे बघा, असं स्पष्ट दिसतंय. आणि हे जर आपण चाटलं तर थोडंफार गोड वगैरे असं लागतं. आणि इतकं सुंदर वाटतंय ना आता शेत. हे बघा, सगळीकडे भातांमध्ये दाणे भरायला लागले, छान वाटतंय एकदम. भात पसावलंय, भात पोटरीस आलंय असं आमच्याकडे म्हणतात. भाऊबीजला पॅन्ट घेईन, पण हे असे फाटके कपडे घालू नकोस. एवढे पैसे देऊन फाटके कशाला कपडे घालता?
सागर, मी, रुपा आणि राणी आम्ही चौघंही लहानपणापासूनच एकत्र आहोत आणि तेव्हापासूनच मी आणि राणी सागरला राखीसुद्धा बांधतो.
जास्त असेल ना? आणि साध्या पॅन्ट
गेल्या काही वर्षांपासून सागर कामानिमित्त बाहेर आहे, त्यामुळे रक्षाबंधनाला राखी बांधणं होत नाही आणि म्हणूनच आम्ही गणपतीतून आमचं रक्षाबंधन सेलिब्रेट करतो. तसंच इथे आता आमचं रक्षाबंधन चालू आहे. सागर माझा शेजारी आहे तसं बघायला गेलं तर, पण तो प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतो. त्याला सांगितलं की सागर हे असं करायचं आहे, हां करूया ना, नक्की करूया. आणि त्यामुळे सागरचा एक खूप मोठा आधार असतो आम्हाला.
आम्ही आमचं बालपण एकमेकांशिवाय इमॅजिनच करू शकत नाही आहोत.
तुझं बघ. आठवीला ना जाई तू की सातवीला, कितवीला? आता हाच खा.